नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या थंडीच्या मोसममध्ये मासे एकदम फ्रेश यायला लागलेले आहेत बाजारामध्ये आणि आपण आज बघणार आहोत एकदम भन्नाट चवीची मालवणी पद्धतीची रावस फिश थाळी. तर पहिल्यांदा आपण भाताचा कुकर लावून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. पहिल्यांदा आपण तांदूळ 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आता इथे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये 2 वाटी पाणी घालूया. तर इथे मी 2 वाटी पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता आपण नेहमीप्रमाणे कुकर लावून घेऊया. आता इथे मी नेहमीप्रमाणे भाताचा कुकर लावून घेतलेला आहे. कुकरमध्ये जाळी ठेवून 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यावरती डब्बा ठेवून आता मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे. भाताचा कुकर आपला होतो आहे तोपर्यंत आपण ते मी एक बाउलमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. फिश करीच्या वाटणासाठी आपण मिरची भिजत घालूया. मी 5 ते 6 बेडगी मिरची घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी 4 तिरफळं घालणार आहे. तिरफळामुळे आपली फिश करीची चव एकदम अप्रतिम होते. आणि अर्धा चमचा धणे घालायचे आहे. आता हे सर्व आपण अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. आता इथे वाटणासाठी घातलेली मिरची, धणे आणि तिरफळं आपली भिजत आहेत तोपर्यंत आपण हे बाजूला ठेवूया आणि सोलकढी बनवून घेऊया. तर सोलकढीसाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण टाकूया 1 वाटी ओलं खोबरं, अर्धा चमचा जिरे घालूया आणि 3 ते 4 पाकळ्या लसूण, थोडं पाणी घालूया आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. आता इथे मी एका बाउलमध्ये जाळी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये हे वाटलेलं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. याचा आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे, म्हणजेच नारळाचा रस काढून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घेऊया.
पुन्हा थोडं पाणी घालूया आणि पुन्हा हे मिश्रण आपण बारीक वाटून घेऊया. असं आपल्याला 2-3 वेळा करून नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. इथे मी 3 वेळा मिक्सरमध्ये मिश्रण फिरवून नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे आणि हा वरचा भाग जो राहिलेला आहे याची तुम्ही मिरची, मीठ, साखर, थोडीशी डाळ वगैरे घालून चटणीसुद्धा बनवू शकता. आता आपण याच्यामध्ये घालूया 3 चमचे कोकम आगळ, थोडं पाणी, चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान हे मिश्रण आपण ढवळून घेऊया. साधारण 1 वाटीभर रस निघाला, त्याच्यात मी 2 वाटी तरी पाणी घातलेलं आहे आणि 3 चमचे कोकम आगळ. आता वरून भरपूर कोथिंबीर घालूया. तुम्हाला आवडत असल्यास ह्याच्यामध्ये थोडासा गूळ किंवा साखर घेतली तरी चालेल. तर आता इथे आपली मालवणी पद्धतीची सोलकढी बनवून तयार आहे. आता ही सोलकढी आपण झाकण ठेवून बाजूला ठेवूया आणि आता आपण रावस करीचं वाटण बनवून घेऊया. आता इथे मी पुन्हा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण भिजवलेली मिरची घालूया. त्याबरोबरच धणे आणि तिरफळसुद्धा घालूया. अर्धी वाटी ओलं खोबरं घालूया. 4-5 पाकळ्या लसूण घालूया. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, त्याच्यातला मी पाऊण कांदा वाटणामध्ये घालणार आहे. आणि पाव कांदा बारीक चिरून मी फोडणीसाठी ठेवणार आहे. आता याच्यामध्ये थोडं पाणी घालूया. पाव चमचा हळद घालूया आणि आता मिक्सरमध्ये एकदम फाईन पेस्ट बनवून घेऊया. तर इथे मी वाटणाची अशी एकदम बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे, एकदम असं बारीक वाटून घेतलेलं आहे.
तर आता आपण रावस फिश करी बनवायला घेऊया. 3 रावसचे मोठे पीस घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी 2 पीस फ्राय करणार आहे आणि हा एक पीसची मी करी बनवणार आहे. तर आता आपण करी बनवायला घेऊया. फिश करी बनवण्यासाठी इथे मी कढई गरम केलेली आहे. आपण तेल टाकून घेऊया. तर 4 चमचे मी तेल टाकलेलं आहे आणि आता आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. छान कांदा एकदम लालसर फ्राय करून घेऊया. इथे आपला कांदा फ्राय झालेला आहे. आपण आता वाटण घालूया. मिक्सर धुवून इथे मी सर्व वाटण घातलेलं आहे. थोडं परतून घेऊया. 2-3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ग्रेव्ही किती पाहिजे तेवढं आपण पाणी घालूया. आता याला आपण उकळी काढून घेऊया. तर इथे आपल्या करीला एकदम छोटीशी उकळी यायला लागलेली आहे. तेव्हा आपण याच्यामध्ये रावस फिशचा तुकडा घालूया. 4 ते 5 कोकम घालूया. चवीनुसार आपण मीठ घालूया. छान एकदा हलक्या हाताने ढवळून घेऊया. आता झाकण न ठेवता आपण 5 मिनिटं उकळी काढून घेऊया. ते फिश करीला उकळी येईपर्यंत आपण मासे मॅरिनेट करून घेऊया. इथे मी रावस फिशचे तुकडे घेतलेले आहेत. मॅरिनेट करण्यासाठी आपण मसाले घेऊया. इथे मी लाल मिरची पावडर घेणार आहे. चवीनुसार मीठ घेऊया, थोडीशी हळद आणि आता याच्यामध्ये कोकम आगळ घालूया. आता हा मसाला आपण फिशच्या तुकड्यांना लावून घेऊया.
दोन्ही बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता मी इथे मसाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता हे आपण 15 मिनिटं मॅरिनेट करून घेऊया. तोपर्यंत आपली इथे फिश करी बनवून सुद्धा तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि चपाती बनवून घेऊया. आता इथे नेहमीप्रमाणे पीठ भिजवून मी चपाती करून घेतलेली आहे. आता आपण भाजून घेऊया. थोडं वरून तेल लावून घेऊया. आता आपण काढून घेऊया. चपाती काढून घेऊया. 2 चपात्या मी बनवून घेतलेल्या आहेत. आपण फिश फ्राय करून घेऊया. इथे फिशचे तुकडे मॅरिनेट झालेले आहेत. इथे एका प्लेटमध्ये मी रवा घेतलेला आहे. त्याच्यात आपण 2 चमचे तांदळाचं पीठ टाकूया. थोडंसं लाल तिखट घालूया, थोडंसं मीठ. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता हे फिशचे तुकडे याच्यामध्ये छान कोट करून घेऊया. इथे दोन्ही तुकडे मी व्यवस्थित कोट करून घेतलेले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊया. फिश फ्राय करण्यासाठी इथे मी तेल गरम केलेलं आहे. आता आपण फिशचे तुकडे ठेवूया. छान 3-4 मिनटं एका बाजूला फ्राय करून घेऊया. आता आपण 3 ते 4 मिनटानंतर परतून घेऊया.
आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. मी इथे फिशच्या तुकड्यांना परत एकदा परतून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित दोन्ही बाजूनी एक दोन वेळा परतून घेऊन व्यवस्थित भाजून घेऊया. इथे 2-3 वेळा मी परतून घेऊन फिश एकदम व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. टिश्यू पेपरवरती ठेवूया. वरून कोथिंबीर घालूया. आता आपले संपूर्ण थाळी बनवून तयार आहे. आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. थाळीमध्ये भाताची मुदा वाढून घेतलेली आहे. आता आपण फिश करी ठेवूया. फ्राय फिश ठेवूया. मालवणी सोलकढी ठेवूया. मालवणी लोकांच्या नॉनव्हेज थाळीमध्ये सोलकढीशिवाय जेवण अपूर्ण आहे. मालवणी सोलकढी ही नॉनव्हेज थाळीमध्ये पाहिजेच पाहिजे. 2 चपाती आणि कांदा लिंबू, थोडी फिश करी भातावरती घालूया. तर इथे सर्व वस्तू मी थाळीमध्ये सर्व केलेल्या आहेत. आपली ही मालवणी पद्धतीची रावस फिश थाळी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.